मित्रांनो नमस्कार. कायदेशीर माहिती देणारं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा विषय, एखादी सोसायटी म्हणजे housing society duplicate share certificate देऊ शकतो का? आजचा विषय एवढाच, या चौकटीतच आपण बघणार आहोत. तर प्रश्नाचं उत्तर हो, होय. जर मूळ हरवलेलं किंवा चोरीला गेलेलं किंवा खराब झालेलं समजा शेअर सर्टिफिकेट असेल तर गृहनिर्माण संस्था डुप्लिकेट शेअर सर्टिफिकेट देऊ शकते. अर्थात त्याकरता एक विशिष्ट प्रक्रियेचं पालन करायला लागतं. पहिली गोष्ट ही की जर जर खराब झालं असेल तर ते त्यांनी सोसायटीला द्यावं, त्याकरता त्याच्याकडनं आवश्यक ते शुल्क घ्यावं, त्यांनी अर्ज करावा, गरज पडल्यास इंडेमनिटी द्यावी आणि त्याला द्यायला हरकत नाही. जर मूळ दस्तऐवज तो देत असेल तर पाणी पडले, चहा पडलाय, खराब झालंय, ठीक आहे. पण हरवलं असेल किंवा चोरीला गेलं असेल अशा वेळेला त्याच्याकरता एक विशिष्ट गोष्टी त्याला करायच लागतात. त्यातला काय काय भाग आहेत ते आपण बघूया. सदस्याला सर्वप्रथम पोलिसांना तक्रार नोंदवायला सांगतात आणि आता आजकाल एफ I R तर ऑनलाईन होतो आणि तुमच्या संबंधित पोलीस स्टेशनद्वारा त्याच्यावर शिक्का मारून त्याला शिक्कामोर्तब केला जातो. आता डुप्लिकेट शेअर सर्टिफिकेट मिळवण्याकरता पहिली पोलिसांना तक्रार, त्यानंतर त्याला पब्लिक नोटीस द्यायला सांगतात. तू म्हणतोय हरवलंय ना, तू कशावर काही घाण बिन ठेवलं नसेल, दे पब्लिक नोटीस मध्ये. दोन वेगवेगळ्या वर्तमानपत्रात, वर्त वेगवेगळ्या भाषेतील वर्तमानपत्रात, त्याला लोकल आणि एक इंग्लिश म्हणतात, त्यामध्ये ते पंधरा दिवसांची नोटीस दे, वकिलामार्फत दे. त्या वकिलाकडे कोणी जर काउंटर क्लेम केला नसेल तर पंधरा दिवसानंतर त्याच्यानं नो क्लेम करताच एक सर्टिफिकेट घे आणि सोसायटीला दे. आणि ह्याच्याबरोबर सोसायटीला तू अर्ज करावा लागतो. अर्ज करताना त्याच्याबरोबर सहाय्यक जी कागद आहेत ती लावावी लागतात. म्हणजे बाबा मी त्या जागेचा जर मालक असेल तर मालकी हक्काचे जी काय कागद माझ्याकडे आहेत, शेअर सर्टिफिकेट नाही ना, बाकीचे आहेत ना, ती लावा. इलेक्ट्रिक बिल आहे, सेल ॲग्रीमेंट असेल किंवा सेल डीड असेल, या ज्या काय गोष्टी त्या लावा. त्यानंतर आवश्यक ते शुल्क भरा. आता हे सगळं झालं, त्याच्याबरोबर तुम्ही इंडेम्निटी बाँड द्यावा लागतो, ज्याला नुकसान भरपाईचा बॉन्ड सादर करावा असं म्हणतात, की उद्या समजा त्याच्या त्या डुप्लिकेट शेअर सर्टिफिकेट दिल्याने सोसायटीवरती कोणी केस केली तर त्याला पूर्णपणे मीच जबाबदार असेल असं त्याच्याकडे लिहून घ्या, नोटरी करून घ्या पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती. आणि हे सगळं झाल्यानंतर सोसायटीने काय करावं, जर त्यांच्याकडे कायदेशीर सल्लागार असेल तर त्याच्याकडे त्यांनी सुपूर्द करावं, कायदेशीर सल्लागाराचं त्याच्यावर मत घ्यावं, कमिटी पुढे ठेवावं आणि कमिटीने हे सगळं साधारण मत त्याचं बघितलं तर कायदेशीर सल्लागार नसेल तर त्यांना डोकं खुपसून ते सगळं चेक करा आणि मग ते डुप्लिकेट शेअर सर्टिफिकेट देताना जर ते जुनं असेल आणि त्यात ट्रान्सफर्स असतील तर सगळ्या ट्रान्सफरची नोंद करत करत तुम्हाला डुप्लिकेट द्यायचं आहे, डोक्यात ठेवा. डायरेक्ट आत्ताचा जो मूळ व्यक्ती तो मूळ शेअर सर्टिफिकेट होल्डर होत नाही, तसं करू नका. मूळ व्यक्ती ज्याच्या नावे आहे तसंच लिहा, त्याच्या बॅक साईडला जे काही ट्रान्सफर झाले होते तसेच तुम्हाला ट्रान्सफर करून बसायला लागणार आहे, हे डोक्यात राहू द्या. आणि डुप्लिकेट प्रमाणपत्र तुम्ही जारी करू शकता. ते डुप्लिकेट प्रमाणपत्र ओरिजिनल शेअर सर्टिफिकेट सारखंच काम करतं. आजचा विषय एखाद्या सोसायटीला डुप्लिकेट शेअर सर्टिफिकेट ते देऊ शकतात का याबद्दल होता. माझं उत्तर होय. फक्त हो म्हणत असताना ते शेअर सर्टिफिकेट मध्ये समजा दोनदा तीनदा चौथा असा ट्रान्सफर असेल तर त्या चौथ्या ट्रान्सफर व्यक्तीच्या नावे देऊ नका, त्याला बॅक साईडलाच त्याची एंट्री होऊ दे. फ्रंट साईडला मूळ जो ज्यांनी विकत घेतलेलं होतं त्याचंच नाव असेल हे डोक्यात राहू द्या. बाकी पुढील विषयामध्ये असंच काहीतरी नवीन घेऊन येईल, तिथपर्यंत इथेच थांबतो. धन्यवाद.